नमस्कार मंडळी, स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा अखेर कामी आला. या कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर व्यंगात्मक टीका केली आणि ती टीका अर्थातच उबाठा सेनेच्या संजय राऊत यांना आवडली आणि त्यामुळे संजय राऊत कमालीचे खुश झाले आणि त्यांनी कामराला अक्षरशः डोक्यावर घेतलं. त्याने जे काही काव्य केलं होतं त्याचं ट्विट केलं. त्यावेळेस मला प्रश्न पडला की आता संजय राऊत यांच्याकडे उबाठा सेनेमार्फत एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करण्याचा दम राहिला नाही का आणि त्यामुळे त्यांनी कामराचा सहारा घेतला का, हा प्रश्न मला पडला. हा कोणतरी कामरा हा नेहमी हिंदुत्ववाद्यांना लक्ष्य करत असतो. हा आपला एक अजेंडा राबवतो आणि व्यंगात्मक टीका करताना तो त्या व्यक्तीला अपमानित करतो. हे कामराकडून सातत्याने होत आहे. तो अजेंडा घेऊन कॉमेडी करतो हे आता लपून राहिलेलं नाहीये. आणि अशा प्रकारे एखाद्या व्यक्तीला अपमानित करण्यासाठी कोणीही कोणाला अधिकार दिलेला नाहीये. अगदी भारतीय संविधानाने देखील अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली एखाद्याला अपमानित करण्याचा अधिकार दिला नाहीये. पण या कामराने सातत्याने हिंदुत्ववादी नेते असतील किंवा उजव्या विचारसरणीचे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील त्यांना सातत्याने हा लक्ष्य करत राहिलेला आहे. आणि हे करताना त्या व्यक्तीला अपमानित करण्याचं लक्ष हा कामरा सातत्याने गाठत असतो आणि त्यामुळे त्याच्याबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. कामराने शिंदेंवर टीका केल्यानंतर शिवसैनिक भडकले. अर्थात ते शिवसैनिक आहेत आणि बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी जो विचार शिवसैनिकांना दिला तो विचार घेऊन एकनाथ शिंदे पुढे जात आहेत आणि त्यामुळे शिंदेंचे शिवसैनिक हे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत. खोटी टीका, अपमानित होईल अशी टीका हे शिवसैनिक सहन करत नाहीत आणि त्यांनी त्याप्रमाणे ही टीका सहन केली नाही आणि ज्या स्टुडिओमध्ये ह्या कामराचं शूटिंग झालं होतं तो स्टुडिओ फोडून टाकला.
हा कामरा पळालाय पॉंडेचेरीला आणि तिथून आता वल्गना करतोय, हातात संविधानाची प्रत दाखवतो. मंडळी, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे मर्यादित असतं. कुणाला अपमानित करण्यासाठी हे स्वातंत्र्य जर कोण वापरत असेल तर दुसरंही अभिव्यक्ती स्वातंत्र्य असतं ज्याचा वापर शिवसैनिकांनी केला. मग ते तरी चुकीचं कसं म्हणायचं? ते तरी चुकीचं कसं म्हणायचं मित्रांनो? मंडळी, एक तुम्हाला छोटीशी गोष्ट सांगतो. एक सेक्युलर विचाराचा बुद्धिमान व्यक्ती एका गावंढळ माणसाला सांगत होता की तू कसा वाईट आहेस, तुला अमक येत नाही, तुला तमक येत नाही. तो त्याच्यावर रागवत होता. त्याला आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरून नाना विविध शिव्या देत होता सभ्य भाषेतल्या. शेवटी तो गावंढळ वैतागला आणि त्याने त्या सेक्युलर माणसाच्या एक थोबाडात लावून दिली. त्याबरोबर सेक्युलर अक्षरशः त्याचा तिळपापड झाला. तू हे काय केलंस, तू कायदा हाती घेतलास. तो म्हणाला, नाही साहेब, मी कायदा हाती घेतला नाही, तुम्ही जसं बोलता तसं मला बोलता येत नाही आणि त्यामुळे मी माझं अभिव्यक्ती स्वातंत्र्य तुमच्या गालाखाली एक थापड मारून व्यक्त केलं. मंडळी, हेच नेमकं शिवसैनिकांनी केलं, त्यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य वापरलं. जर कामराचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे कोणाला तरी अपमानित करण्यासाठी असेल तर शिवसैनिकांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. अर्थात त्यांना अटक करण्यात आली, त्यांच्यावर खटला भरला जाईल. पण हा कामरा जो अक्षरशः म्हणजे आपण म्हणतो ना थिल्लर आहे असा माणूस, त्याचा वापर मात्र संजय राऊत करतात. का तर शिंदेंवर टीका केली म्हणून. मग मला प्रश्न पडतो की कामराला कामी कोणी लावलं किंवा कामरा हा कामी आला का, हे तिकडे महत्वाचं आहे. जर उद्धव ठाकरे सेनेमध्ये तेवढी ताकद आहे टीका करण्याची आणि संजय राऊत तर नेहमी टीका करतच असतात, तर त्यांनी कामराला कामी का आणला हाही प्रश्न आहे. असो मंडळी, आपल्याला उत्तर मिळाली तर त्याची उत्तर मला नक्की सांगा. तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.